माझे प्रेमाचे नारी राधा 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 गे. मला माहित आहे माझी बायको मोठी हेकड आहे. शेजारी पाजारीच्या बाईकडे घेऊन बसली असेल, कदाचित आवाज गेला नसेल. कारभार गे, कारभार गे, माझे प्रेमाचे नारी राधा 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 गे राधा.
काय सांगू बाई, अगं 8 दिवसाचा जमाना झाला गड्या. माझे पती परमेश्वर माझ्यासोबत प्रेमाचे दोन शब्द बोलू शकत नाही. अगं काय झालं सर? अगं मला पण सुद्धा संसार करायचा आहे, त्यांना सुद्धा माझ्यासोबत संसार करायचा आहे. अगं गाड्याचं एक चाक खाली पडलं, अगं गाडा कसा चालणार नाही. काय कारणाशी त्यांच्या माझ्या कानापर्यंत पोहोचली. मी त्यांच्या हाकेला टाव देणार आणि त्यांच्या चरणाकडे वळणार. कारभारी रायाजी सख्या साजना रायावाय, मला कशाला दिला वा?
मायच्यान गणपती पावला रे बाबा. मी म्हणालो 8 दिवस झाला माझी बायको माझ्यासोबत बोलत नाही, मी तिच्यासोबत बोलत नाही. मी म्हणे माझी हार घेईन, आता हार घेणार नाही. बोलली राधा.
काय हो?
मी एकदा म्हणता दोनदा तुला आवाज दिला, कुठे गेली होती तू?
अहो काम करीत होती ना.
काम करत होती?
मग काय?
राधा.
काय?
तू घरामध्ये काम करत होती, पण आपल्या घरामध्ये अशी भनभन भनभन वास येत आहे, आंबट आंबट वास येत आहे.
होय बाई.
वास कशाची असेल ग?
अहो ही काय बाई, आपल्या तर गाई म्हशी आहेत ना.
गाई म्हशी आहेत?
होय, त्यांचं तर दूध आणि त्याचे वास येत आहे.
तसं नाही आहे ग.
कसं मग?
आपण 8 दिवस झाला बोलत नाही आहोत एकामेकाशी.
होय.
आणि आज बोलला. 8 दिवसाचा जमाना झाला राधा राधा गे, त्या मथुरेच्या बाजारला का नाही गेले राधा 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 गे.
अहो ही कारभारी, मला मथुरी बाजारला लय भीती वाटतं.
तुम्हाला भीती वाटते?
मग काय?
काय कारण आहे भीती वाटण्याचा?
अहो, मी अजून गेली नाही, मला लय भीती वाटते ना.
शाबास. तू अजून मथुरेच्या बाजारला गेले नाही?
अहो, नाही गेली.
अगं, या गवळणीची परंपरा चालू आहे.
कशी?
मथुरेच्या बाजारला त्या गवळणी दूध न्यायचा.
हा.
पण आता खेड्यापाड्यातही विकते दूध, बाजारला जायची काही गरज नाही राधा.
असं आहे.
तू बाजारला जाण्याची तुला भीती वाटते?
होय, होय.
आपल्याला दोन मुलं आहेत.
होय.
आहेत ना?
आहेत ना.
मग तू ना तुझे काम नाही केले ना, मी ना जर माझे काम नाही केलो, आपले दोन मुलं कसे पालवायचे?
अहो, ती उपाशी राहतील.
उपाशी राहतील?
होय, होय.
म्हणजे मरण्याची पाळी आली?
होय ना.
म्हणजे राधा, मरण्याची पाळी आली नाही पाहिजे म्हणून तुझी हिंमत मला पाहिजे आणि माझी हिंमत तुला पाहिजे.
काय? होय. अगदी खरं बोलला.
मग काय म्हणायचे आहे राधा?
काय म्हणता?
सैया जाड़ में, ये भोजपुरी तर्ज आहे.
हा.
अरे सैया जाड़ में गौरा कर रही हो, सगाई होगी रजमंदी.
हा.
सैया जाड़ में गौरा कर रही हो, सगाई होगी रजमंदी. अगे राधा, बिलकुल घाबरायचं नाही.
काय हो? अहो, नाही.
अरे, आपला फाउंडेशन मजबूत करायचं आहे.
होय, होय.
फाउंडेशन जर मजबूत झाला, आपण एक मजली, दोन मजली, तीन मजली होणार का?
अहो, अगदी खरे.
म्हणून राधा, ग राधा घाबरुनी, अगर राधा घाबरुनी अन करशील काय, खाशील धोका जीवनामध्ये.
काय? का?
राधा घाबरुनी करशील काय, खाशील धोका जीवनामध्ये.
हा. काय?
राधा घाबरुनी, राधा घाबरुनी करशील काय, खाशील धोका जीवनामध्ये.
हा.
राधा घाबरुनी करशील काय, खाशील धोका जीवनामध्ये. राधा घाबरुनी करशील काय आणि खाशील धोका या जीवनामध्ये.
हा. असं.
अगं जगू हिमतीने, अगं जगू हिमतीने भेणार नाही, विचार केला मनामध्ये.
हा असा
जगू हिमतीने भेणार नाही, विचार केला मनामध्ये.
असा राधा घाबरून करशील काय जीवनामध्ये, राधा घाबरून करशील काय धोका जीवनामध्ये.
राधा घाबरून करशील काय, खाशील धोका जीवनामध्ये.
हा असं
जगू हिमतीने भेणार नाही, विचार केला मनामध्ये.
जीवनामध्ये राधा घाबरून
राधा, केवढा मोठा संकट आला होता ग, कोरोनाचा संकट आला होता.
काय हो? होय होय ना,
कोणाकोणाचे जवान जवान मुलं मेले ग, म्हातारे मायबाप वाचले, लहान लहान लेकराची आई मेल्या.
अहो अगदी बरोबर. होय ना, होय होय.
राधा, त्या संकटामध्ये लाखो करोडो लोक मेले ग, कोणाकोणाचे घर उद्ध्वस्त झालं.
काय होय का मेला? अहो झाले.
पण दुसरा एक संकट आला होता. त्या वर्षी खूप पाऊस पडला, घरदार वाहिले, ढोरं वासरं वाहिले आणि जे नदीच्या काठावर माल होते ते सर्व माल गेले.
होय होय ना.
राधा, खूप नुकसान झाले ग.
असं
म्हणून काय म्हणायचे आहे बघा.
काय
ए राधा, अग कोरोनाच्या बिमारीने किती लोक मेले ग.
काय हो? कोरोनाच्या बिमारीने किती लोक मेले ग?
कोरोनाच्या बिमारीने किती लोक मेले ग.
हा कोरोनाच्या बिमारीने किती लोक मेले ग? कोरोनाच्या बिमारीने किती लोक मेले ग?
पुरामुळे अन्नधान्य माल वाहून गेले ग.
पुरामुळे अन्नधान्य माल वाहून गेले ग.
कोरोनाच्या बिमारीने राधा किती लोक मेले ग.
हा
आणि पुरामुळे अन्नधान्य माल वाहून गेले ग.
हा
झालं नुकसान.
का
त्याच्या घरापर्यंत जाऊन पाहिली का तू?
नाही ना,
अगं माणूस या माणसाची जर मदत केली नाही, गावातल्या माणसाची जर मदत केली नाही, तो माणूस राहून कोण्या कामाचा?
नाही.
झालं नुकसान झालं नुकसान जाऊन पाय राधा ग थोडी जनामधी.
असं.
झालं नुकसान जाऊन पाय राधा ग थोडी जनामधी. राधा घाबरून, राधा घाबरून करशील काय, खाशील धोका जीवनामध्ये.
हा.
जगू हिमतीनं, जगू हिमतीनं भेणार नाही, विचार केला मनामध्ये. राधा अगं मरणाला घाबरायच्या नाही, मरणाची तारीख निश्चित आहे.
काय हो? नाही. असं.
है ना, सगळे लोक मरणार आहो ना, मी मरणार, तू मरणार, सगळे मरणार आहे.
असं.
हे तारीख चुकणार नाही राधा.
हा.
पण कोणी ऍक्सिडेंट मरते, कोणी जहर खाऊन मरते, कोणी पाण्यात पडून मरते, वेगवेगळे मरणार आहेत का.
होय होय. होय ना.
पण मरणाला घाबरायचे नाही. अगं जिथं मरण आला तिथे जरूर मरू राधा, जरूर मरू.
असं. असं.
म्हणून काय म्हणतो बघा.
सांगा मग.
ए राधा,
काय हो?
राधा हो मरणे सर्वाला येणार आहे गे.
काय? असं.
मरणे सर्वाला येणार आहे गे. ज्याचे होते त्याचे तो नेणार आहे गे. ए राधा, मरण हे सर्वाला येणार आहे गे.
काय हो? असं.
आणि ज्याचे होते त्याचे तो नेणार आहे गे.
असं.
म्हणून माझे वस्ताद काय म्हणत होते, अगं मोरेश्वराच्या, अगं मोरेश्वराच्या विचारानं वागा उद्धार होईल जीवनामध्ये.
काय म्हणत आहे? हा. असं.
राधा घाबरून करशील काय, खाशील धोका जीवनामध्ये.
हा.
राधा, तुले काय मी मारलं का?
काय? अहो नाही.
काही शिवागारी दिल्या?
अहो नाही.
राधा, हे दह्याचे माठ घे आणि मथुरेच्या बाजाराला जा.
काय? ही माठ घेऊन? अहो ही कारभारी, मी आजच्या दिवस जाणार नाही हो.
कवडूभाऊ भुरे 10 रुपये आणि दिनेची मेश्राम 10 रुपये. धन्यवाद. हा सुनील भाऊ गोंडानी यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक आले. पार्टी आभारी आहे. धन्यवाद.
कारभारी, अहो मी आजच्या दिवस जाणार नाही.
आजच्या दिवस जाणार नाही?
होय.
का कारण तू आजच्या दिवस जाणार नाही?
अहो मी Wadadला चालली, तिथं माझे भाऊजी आहेत नीलकंठ नाही का, त्याने गणपती म्हणला, गणपती बघण्याकरता चालली.
राधा, अगं गणपती पाहिल्यानं भलं होणार नाही.
काय?
आपल्या पोटाचा आपल्या जिंदगीचा संसार आहे का? तू बाजारला जा.
अहो त्यांना मला आमंत्रण केले, माठ घ्या, आजच्या दिवस जा ना हो. अहो जा लवकर जा, कुणीतरी बघतील ना हो.
अरे तू जाणार नाही?
नाही.
अगं जा.
अहो जा ना हो, जा ना लवकर जा ना हो.
अरे राम राम पाटील, नमस्कार पाटील, जय भीम पाटील.
अहो जा ना हो लवकर.
अगं जा.
पाटील बोकड बाकड चालू आहे का?
अहो जा ना हो.
ए पाटील, त्याची भाईची बाकर.
अरे नमस्कार दोस्ता, नमस्कार दोस्ता.
हा
तू काहून एवढा बावरेल्यावाने झाला? गणपती धसला का तुझ्या अंगामध्ये?
बाबा सायकल सायकल धरला.
काहून असा बावरेला तू?
पाटील, असा कोणता मी तुझा गुन्हा केला माझ्याशी बोलत नाही?
दोस्ता, तुझी गोष्ट खरी आहे रे.
हा
तुने कोणता गुन्हा नाही केला, काही नाही केला, पण का सांगू रे, माई चांगली बायको बिघडली रे.
काय झाला? तुझी बायको बिघडली? हा मा समोरचा भाग बघेल, मागचा भाग समोर आला का?
आज समोरच्या भाग कुठं मागा जाते ना, मागच्या भाग समोर येते का बे?
मग कशी बिघडली?
दोस्ता, तुझी माझी दोस्ती लहानपणापासून आहे.
हा बिलकुल.
तू माझ्या घरी यायचा, मी तुझ्या घरी यायचा.
हा हा
पण दोस्ता, मी आजपासून तुझ्या घरी कधी येणार नाही रे.
काहून काय बिघडलं सांगशील तेव्हा का नाही?
मी तुझ्या घरी कधी येणार नाही.
काहून?
तू माझ्यासोबत झगडा करशील.
अरे झगडा नाही करणार.
अरे करशील.
अरे नाही करत ना.
झगडा नाही करणार?
हा नाही.
नाही करशील? तू आपल्या छातीवर हात मार.
हे मानतो नाही.
नाही करशील ना? दोस्ता, अरे, मी तुझ्या घरी काऊन नाही येत?
हा काऊन नाही आलास?
मी जेव्हा जेव्हा तुझ्या घरी येतो रे, आता ऐकून घे.
हा. बरं, बिलकुल ऐकतो, सांगला.
मी जेव्हा जेव्हा तुझ्या घरी येतो आणि तुझ्या बायकोकड पाहतो रे, आणि तुझ्या बायकोला पाहून मनातल्या मनात झुरतो रे.
हा. हा. त्याच्यासाठी ह्या गावामध्ये पाटील झाला का लोकांच्या बायका पाहू पाहू झुरा?
ए, मला कलंकित नको लावू.
काऊन?
मी त्या कामासाठी नाही झुरत दादा, मी कशासाठी झुरतो?
कशासाठी झुरतात?
कशासाठी झुरतो?
सांग ना.
दादा.
हा.
अरे, तुझी बायको स्वाभाविक आहे.
एक नंबर.
तुझी बायको स्वाभाविक आहे.
हा.
अरे, तुझी बायको कामाधंद्याची आहे.
दोन नंबर.
आणि तुझी बायको माना मर्यादेची आहे रे.
एक नंबर, तशी बायको करावं लागते.
अरे, अशी जर माझी बायको राहती तर माझी जिंदगानी बिघडली असती का?
हा. नाही ना.
दोस्ता, वेळ बराच झालेला आहे.
हा. बिलकुल.
आणि जे आपल्याला सोचलं आहे तो माझ्या बांधवांना दाखवायचा आहे.
हा. बिलकुल बरोबर आहे.
मी पहिल्या वर्षी माझ्या गावला सावत्राईची कहाणी दाखवलो मी.
हा. बरोबर आहे.
दुसऱ्या वर्षी बहीण भावाची कहाणी दाखवलो माझ्या गावला.
बिलकुल.
आणि तिसऱ्या वर्षी भावा भावाची कहाणी दाखवायची आहे.
बिलकुल दाखव ना.
आता येथे जास्त वेळ घेतल्याने काही फायदा नाही.
नाही.
या जगामध्ये भाऊ आहेत रे.
आहेत.
या जगामध्ये आताही भाऊ आहेत.
आहेत ना.
पीठभऱ्या जाग्यासाठी एकामेकाच्या मर्डर करतात, कोर्ट कचेऱ्या होतात. पण ते भाऊ कसे असतील ते कहाणी मला दाखवायची आहे. म्हणून तू आता आपल्या घरी जा.
मी आपल्या घरी जाऊ?
आणि आपल्या बायकोला माझ्या घरापर्यंत घेऊन ये.
काय साठी?
दोस्ता, माणसाच्या सहवासानं माणूस दुरुस्त होईल.
हा. बिलकुल, एक नंबर.
बाईच्या सहवासानं बाई दुरुस्त होईल.
बिलकुल.
तुझ्या बायकोचे जर आचार विचार माझ्या बायकोच्या कानी पडले तर माझी जिंदगी दुरुस्त होईल, माझी संसार दुरुस्त होईल.
हा.
दोस्ता, तुझे उपकार मी कधी भुलणार नाही.
हा. बिलकुल बरोबर आहे.
जा लवकर.
त्यात नाही.
हॅलो, रणजित भाऊ हटवार यांच्याकडून 50 रुपये. त्याचप्रमाणे आपले.